नमस्कार, होम मिनिस्टर फेम मी सुदाम कराळे पाटील बोलतोय. तुम्हाला नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने मळुआई नवरात्र उत्सव होलेवाडी या ठिकाणी उद्या दिनांक 26/5/2025 रोजी खेळ खेळूया पैठणीच्या कार्यक्रमासाठी मी येतोय. आपणही या कार्यक्रमाचा आनंद घेऊया. प्रथम बक्षीस असणार आहे एक फ्रीज असेल, त्याचबरोबर मानाची पैठणी त्याच्याबरोबरीनं आहे. तसेच दुसरं बक्षीस आहे LED TV, तिसरं बक्षीस आहे सायकल, चौथं बक्षीस आहे मिक्सर, तर पाचवं बक्षीस आहे टेबल फॅन. त्याचबरोबर लकी ड्रॉच्या मार्फत एक आकर्षक पैठणी आहे, त्याचबरोबर कूलर आहे आणि चांदीचा छल्ला आहे. त्याचबरोबर उपस्थित असणाऱ्या खेळात सहभागी होणाऱ्या भगिनींसाठी असणार आहे आकर्षक भेटवस्तू. तसेच मंडळाच्या वतीनं सर्वांना या ठिकाणी शुभकामना दिल्या जात आहेत, कारण हा सोहळा प्रथमच आपण होलेवाडीमध्ये मोठ्या दिमाखात साजरा करतोय. आपण सगळेजण एकत्र येऊया, धमाल करूया, खेळ खेळूया पैठणीचा. धन्यवाद.